तर Nashik च्या पखाल रोड परिसरात उसळलेल्या दंगलीनंतर आज तिसऱ्या दिवशी परिसरात तणावपूर्ण शांतता कायम आहे. बॅरिकेडिंग करून रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय, तर पोलिसांचा बंदोबस्तही कायम आहे. दुसरीकडे आरोपींची धरपकड सुरूच असून आतापर्यंत अडतीस आरोपी निश्चित झालेत. काही राजकीय कनेक्शन सुद्धा यातून उघड झालंय. दरम्यान आता पोलिसांचा तपास हा कुठपर्यंत जाऊन पोहोचतो, हिंसाचारात आणखी कोणाकोणाचा सहभाग आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
Nashik च्या पखाल रोड परिसरामध्ये मंगळवारी रात्री हिंसाचार उसळला होता, तणाव हा बघायला मिळाला होता. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी सकाळी दर्गा देखील हटवण्यात आली होती आणि आज आपण बघितलं तर आज तिसरा दिवस आहे, मात्र तिसऱ्या दिवशी देखील इथे तणावपूर्ण शांतता ही बघायला मिळते. बॅरिकेटिंग कायम आहेत, इथे वाहतुकीसाठी देखील रस्ता हा बंद करण्यात आलेला आहे. दरम्यान एकीकडे ही परिस्थिती असताना दुसरीकडे आता Nashik पोलीस देखील ॲक्शन मोडवर आलेले आहेत. जवळपास पंधराशे अज्ञातांविरोधात गुन्हा हा दाखल झालेला आहे. आतापर्यंत सत्तावन्न आरोपी हे निष्पन्न झालेले आहेत आणि या आरोपींची पुराव्यांच्या आधारे आता धरपकड देखील सुरूही करण्यात आली आहे. आपण आतापर्यंत बघितली तर टप्प्याटप्प्याने ह्या आरोपींची संख्या अडोतीस वरती जाऊन पोहोचलेली आहेत आणि काल रात्री जे आरोपी अटक केलेले आहेत त्या आरोपींमध्ये राजकीय कनेक्शन देखील उघडे झालेलं आहेत. यामध्ये एम I एमचे शहराध्यक्ष मुख्तार शेख यांना देखील अटक करण्यात आल्यामुळे कुठेतरी हा चर्चेचा विषय ठरलेला आहे. त्यांचा या गुन्ह्यामध्ये नक्की काय सहभाग होता हे अद्याप समोर आलेलं नाही आहेत. यासोबतच दोनच दिवसांपूर्वी या हिंसाचार प्रकरणीच महाविकास आघाडीशी संबंधित असलेल्या तीन स्थानिक नेत्यांवरती देखील गुन्हे दाखल झाले होते. ते तिघही आत्ता not reachable आहेत आणि या सर्वांचा आता शोध देखील पोलीस हे घेत आहेत. मात्र एकंदरीतच आपण बघितलं तर कुठेतरी हिंसाचाराची ही घटना ही घडलेली होती. यामध्ये पोलिसांचा तपास सुरू असताना आता राजकीय कनेक्शन देखील उघड झाल्यामुळे कुठेतरी आता राजकीय वातावरण देखील तापण्याची चिन्ह आहेत. आता पोलिसांचा हा तपास कुठपर्यंत जातो, यामध्ये आणखी कोणाकोणाचा सहभाग आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा विकी पवार सह Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.